हे माय एवढं प्रेम या जगात कोणीच नाही केलं र. सात वर्षाची मुक्ता ज्यावेळेस एकटी झोपली ना, हे देहांत प्रायश्चित्त ज्यावेळेस सुवर्ण पिंपळांनी सांगितलं ना, ब्रह्मबंध सभेने ज्यावेळेस न्याय दिला, हा अन्यायच दिला देहांत प्रायश्चित्ताचा, सगळं संपलं विठ्ठल पंतांच्या आयुष्यातलं. आणि त्यावेळेस रुक्मिणी आईसाहेब सात वर्षाच्या मुक्ताला कडकडून मिठी मारायला गेली ना, त्यावेळेस मुक्ता पाहत होती, हे झोपली मुक्ता र, अलगद चुंबन गालावरचं घ्यावं आणि रुक्मिणी आईसाहेबांनी पाहावं, विठ्ठल पंतांनी सांगावं, रुक्मिणी अगं तू गेलीस ना, मुक्ता उठल ग, देहांत प्रायश्चित्त. सज्जन अहो, लई संतांना त्रास झाला रे. सात वर्षाची मुक्ता होती, पण मुक्ता बाई होती, पण आई झाली ती गड्या. रुक्मिणी आईसाहेबांनी हे मुक्ताकडे पाहिलं, असं वाटलं उद्यापासून माय दिसणार नाही. अरे मी अशी आई बाप बघितलं ना गड्या, आई तुमचं तर प्रेम आहेच, पण हे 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 डिपार्टमेंट आहे ना, हे पडद्याआडचा कलाकार आहे, ह्याला रडायलाच येत नाही अहो. हे काय निष्ठुर.